लोणी काळभोर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तडीपार इसमासह चौघांकडून तब्बल पाच धारदार कोयते जप्त. पोलिसांनी घोरपडे वस्ती परिसरात सापळा रचून तीन युवकांना ताब्यात घेतलं, तर स्मशानभूमी परिसरातून तडीपार इसमालाही पकडलं. त्यांच्या ताब्यातून एक लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. आरोपींविरुद्ध दोन स्वतंत्र गुन्हे दाखल. ही कारवाई परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
आम्ही कोणते हत्यार आणणार नाही. यापुढे आम्ही गुन्हा करणार नाही. गुन्हेगारांसोबत राहणार नाही. यापुढे आम्ही सुधारणार.